नमस्कार, आपण पाहत आहात Ajinkya Maharashtra News. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. कोंढवामधून लुल्लानगरकडे येताना लुल्लानगर चौकामध्ये डाव्या बाजूला कुणाल वाईन्स या शॉपजवळ दारू विकत घेणारे दारुडे हे वाईन शॉपच्या बाहेरच बाजूला दारू पित असताना नेहमीच आढळलेले आहेत. दिवसाढवळ्या हा प्रकार सर्रासपणे रोजच चालत असतो. पोलीस प्रशासन याची गंभीर दखल घेईल का? कुणाल वाईन्सवर कारवाई होईल का? जाता येताना महिला मुली या रस्त्याने जात येत असताना त्यांना या समस्येला सामोरं जावं लागत आहे. या रस्त्यावरून येताना जाताना लोकांना दारुड्यांचा त्रास होतो आहे आणि हा होणारा त्रास थांबेल का? सर्वसामान्यांकडून हा प्रश्न उपस्थित होतो आहे की जनतेने आपला प्रश्न मांडायचा तरी कुठे आणि न्याय देणार कोण? अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत प्रतिनिधी रितेश सनस, पुणे.